नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव महेश पवार, वाटंबरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण जे प्लॉट बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे, किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
ही 18 गुंठ्याचा प्लॉट आहे.
18 गुंठे. आणि लागवड कधी आहे?
लागवड 2 जूनची.
2 जून. आणि दोन रोपातलं किंवा दोन तुम्ही जे हे लावलेत बी, म्हणजे सारखे कुड्या लावले, त्या कुड्यातलं अंतर आणि दोन ओळीतलं अंतर किती ठेवलेलं आहे?
हा. तर पुड्यातलं अंतर आहे ती 9 इंचाचं आहे आणि दोन्ही बेडच्या मधलं अंतर 4.5 फुटाचं.
म्हणजे 9 इंच कुडीतलं आणि 4.5 फूट बेडमधलं अंतर.
बेडमधलं.
ओके. आता जे आपण प्लॉट बघतोय हे लागवड करून साधारण आज किती दिवस झालं?
हा. आज मी 2 तारखेला येणारे 2 तारखेला 4 महिने होते.
4 महिने होते, बरोबर. आणि तुम्ही सॉइलच्या टेक्नॉलॉजीकडे कधी वळाला?
टेक्नॉलॉजी कमीत कमी आम्ही 2 महिने, 2 ते 2.5 महिने पुढे वळालो.
म्हणजे एक 1.5 महिना झाला, बरोबर आहे.
1.5 महिना झाला.
पण 1.5 महिन्याच्या आधी काय परिस्थिती होती?
आधी प्लॉट असा पिवसरच हालतच नव्हता.
म्हणजे त्याची वाढ नव्हती.
करपा वाढाय. दुसरी गोष्ट म्हणजे काय व्हायचं, करपा डिफेन्सी चालूच राहील, सारखा यायचा.
म्हणजे करपा सारखा यायचा.
किती जरी फवारला आम्ही फवारण्या सगळ्या, मी तिकडं मी सातारा साईडला जी भागात ती ओळखी येते तुम्ही त्यांच्याकडे बेनार आम्ही त्यांना विचारायचं आम्ही सारखं मी काय करू, ते सारखं म्हणा आमची आम्ही 15-15 महिना महिना फवारत नाही, महिन्यात आमच्या 2 फवारणी होती.
बर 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 म्हणजे त्यांच्या सल्ल्याने. हम्म, हम्म, हम्म.
आम्ही 10 दिवसाला फवारणी केली तर आमचा काय करपा हल्लाच नाही.
हल्ला नाही. मग तुम्ही पूर्ण परेशान झाला थोडक्यात.
हल्ला नव्हता. हा, परेशान झालो.
मग आता मग आता तुमची काय मानसिक झालं बाबा ही आलं पीक आपल्याला घेणं पाक, म्हणजे तुम्ही मेटे कुठे आलता म्हणा.
मेटे कुठे झालं.
मग तुम्हाला कशी माहिती लागली, कशी टेक्नॉलॉजी?
टेक्नॉलॉजी म्हणजे आमच्यातले अर्जुन पवार मित्रच, त्यांनी असंच बोलत बोलत आम्ही चहा पेत बसल्यानंतर स्टँडवर त्यांनी म्हणले असंच टेक्नॉलॉजी वापरा, तुम्हाला रिझल्ट टॉप येते.
म्हणजे तुमचे मित्र. बर.
असं आम्ही नंतर दुकानात गेलो, आम्हाला काय बडंगी साहेबांचं काय नाव माहित नव्हतं की काय माहित नव्हतं.
म्हणजे ते अर्जुन सरांनी सांगितलं
आम्ही डायरेक्ट दुकानात गेलो कमलापूरमध्ये.
हा.
तिथे गेल्यानंतर तिथला बोर्डाला नंबर घेतला आणि ह्यांना फोन लावला.
बर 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 हा.
हा, मग तिथून नंतर ते म्हणले आता तुम्ही घेऊन जावा, मी प्लॉटला उद्या तुम्हाला येऊन प्रत्यक्ष भेटत देतो.
बर बर बर.
मग त्याने
आता जी ही उंची आहे किंवा ही असं जी हे हिरवळपणा आहे, या ना सर इकडे पुढं.
हिरवळ
आता ही जे हे जे जे कांब आहे ते पहिले अशा होत्या?
नाही नाही,
काय पहिल्या स्टंप कशा होत्या?
पहिले स्टंप लहान होत्या, बारीक होत्या एकदम.
आता जर बघितलं हे स्टंप, हे जे ग्रेनरी, हे जे हिरवेपणा वगैरे आणि जी ग्रोथ आहे, तर आज फुटव्याची सर संख्या बघितली तर आज ही जर प्लॉट वाटतोय कमीत कमी 10 ते 20 वर्ष तुम्हाला आल्यातली माहिती असेल असं प्लॉट वाटतोय.
होय.
तर तुम्हाला किती वर्षाचा अनुभव आहे?
मला अनुभव काहीच नाही, आम्ही नवीनच आहे, पहिल्यांदाच आहे.
म्हणजे पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे आणि पहिल्यांदाच लावताय, म्हणजे तुमच्या ज्या पूर्ण जिंदगीमध्ये पहिल्यांदा प्लॉट लावताय, ज्यात आलं खायचं एवढंच माहिती.
पहिल्यांदाच लावतो, पहिल्यांदा एवढंच माहिती आहे. प्लॉट आलं उगवून आम्हाला कसं येतंय ही काय माहित नव्हतं.
हा, म्हणजे आलं वर लागतं खाली लागतं ही माहिती नाही म्हणायचं.
पानं कशी येते काय ते काही माहित नव्हतं आम्हाला, माहिती नाही
<laughs> एक एकंदरीत भाषेत विषय घेतला तर.
हा.
तर आज जर आपण बघितला तर एकदम 10 ते 20 वर्ष जे आले सातत्यानं करणाऱ्या शेतकऱ्याला लाजवेल असा प्लॉट आहे.
हो.
बरोबर. आता ही जर तुमचा रोड टच प्लॉट आहे बघा, रोड टच बघा रोड. तर काय एकंदरीत लोकांनी ज्यावेळेस पहिल्यांदा काय लोक म्हणत होते की साधल का न साधल?
नाही, पहिल्यांदा लोक म्हणा तुम्ही काय तर करायला लागलाय म्हणा, ते आपल्याकडे येतंय का इकडं तुमच्याकडं.
हम्म
तुम्ही मी विषय काय झाला, पहिल्यांदा माया पण काय असं डोक्यात नव्हती प्लॉट लागण करायची.
हम्म
ह्यांनी लागण केली, आणलं, ह्यांचं चालू होतं यादव पाहुण्यांचं.
हम्म हम्म हम्म
मग त्यांनी म्हणलं माया जोडीला कोणतर असावं, एकाला दोघं आपण केलं तर भले आपल्याला काय नाही मिळू दे, फक्त आपल्याला केलं तर जेवढं घातलं तेवढं पैसे निघाल तर आपल्याला बास आहे, पण आपण आता करून बघूया.
आणि अनुभव. हा, बर बर, मग एकामेकाच्या थोडं विचारानं.
सल्ल्यानं.
ओके. तर आज मितीला जर आपण बघितलं की इतर जे तिकडचं प्लॉट आहे तर त्या प्लॉट पेक्षा उजवा प्लॉट असं वाटतंय आपल्याला?
हो, उजवा वाटतंय. आम्ही ते ह्याच्यानंतर 2 वेळा तिथं राऊंडलासाठी आम्ही जाऊन आलोय.
वाटतंय. हा,
तिकडे प्लॉट पेक्षा इथला प्लॉट आमचा आम्हाला उजवा टाकलं प्लॉट.
म्हणजे आवाज तुम्ही काय तुमचा आहे म्हणून सांगत नाही, जे आपलं आहे ते खरं.
नाही नाही, जे काय आहे ते
आता हे ज्या आधीचा प्लॉट बिघडलेला होता ही तोंडाने सांगताय तुम्ही, आणि आज जर बघतो तर एकदम जबरदस्त आहे.
तोंडानं सांगितलं.
तर असा जर प्लॉट येण्यासाठी काय करावं लागेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, सॉइल चार्जरचा वापर केल्यास ना स्टॉपच.
म्हणजे सॉइल चार्ज म्हणजे पीक कोणतं जरी असलं, सॉइल चार्जरचा जर 100% फुल ताकदीने जर वापर केला तर प्लॉट जबरदस्त येतो.
हा हा ये
आता बघा इकडं सगळीकडे बघा साहेब फिरवून, तर एक लेवल असं मंडप टाकल्यासारखा प्लॉट आहे, आहे का नाही?
हो,
कुठं सुद्धा असा खुजी नाही, कुठं काय बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचा असं डामकी डुमकी पडलेली असते, कुठं बारीक कुठं मोठं, तर आपल्या इथं एक नंबर आहे. म्हणजे SCT वैदिक वापरून आले पिकामध्ये आपण भरघोस उत्पन्न घेऊ शकतो ही गॅरंटी आली.
गॅरंटी.
ओके ओके,
का तर आम्हाला पहिल्यांदा आम्हाला विश्वास पटत नव्हता या गोष्टीचा.
बर बर बर.
हा, त्यांनी समजावून सांगितलं, मग आपण जेवणात काय खातोय त्याबद्दल ह्यांनी भडंगे साहेबांनी जसं आम्हाला समजावून सांगितलं त्यावेळेस आम्ही थोडासा त्यांना विश्वास.
हा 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 हा,
मग आम्हाला त्यांनी देताना काय दिलं, तुम्ही 2 लिटर सोडून तुम्ही फक्त तुम्ही ट्रायल बघा माझं, तुम्ही एक लाईन टेस्ट करून बघा की एक लाईन बंद ठेवा, दुसऱ्या प्लॉट सोडून बघा.
म्हणजे थोडा टेस्ट करून बघा. हम्म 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 ओके.
एवढ्या पण त्यांनी आम्हाला गॅरंटी दिलेली होती. मग त्यांनी अजून सुद्धा आम्हाला देताना की अजून स्टार्टिंगच दिले आत्ताशी, आणि त्यांनी स्लरीचा आम्हाला आत्ता दिलेला आहे, आम्ही आता भिजू अजून सोडलेलं नाही,
हम्म हम्म हम्म. आणि आता तुम्ही पुढच्या भरीला पूर्ण SCT वैदिक डोस घालणार.
घालणार आहे.
ओके.
होय,
तर आता तुम्हाला एवढ्याच एवढा रिझल्ट पडलाय, डोस टाकलाय काय होईल?
डोस टाकल्यावर स्टॉपच रेट मिळणार आहे.
हा.
कारण भडंगे साहेबांनी जे स्टार्टिंग आम्हाला सांगितलं की तुमचं जेवढं सांगोल तालुक्यातलं जेवढं आलं लागण आहे किंवा सातारला, त्यांच्यापेक्षा जर स्टॉप रिझल्ट मी तुम्हाला काढून देऊ शकतो.
हा. आणि आज मिळतोय का नाही तुम्हाला?
सध्या तर मिळाल्यासारखाच आहे.
आज मिळालाय. ओके, म्हणजे SCT वैदिक वापरून तुम्ही समाधानी?
समाधानी.
Okay okay. जर तुम्हाला हे तंत्रज्ञान भेटलं नसतं तर? नसतं तर काय?
नसतं तर काय आम्ही असंच कोणाला हे विचारते असंच खर्चावर आम्ही जास्त गेलो.
आणि
आम्ही त्यावेळेस 10 दिवसाला 5 दिवसाला फवारत होतो, आता आम्ही 15 दिवसांनी एक फवारणी करतो.
मग आता किती म्हणजे राम सर नेहमी म्हणतात की जमिनीवर लक्ष द्या, पोषणावर कार्य करा, म्हणजे तुम्हाला रोगावर काम करायची गरज पडणार नाही.
हा. नाही.
तसं आहे का नाही?
हो, 100%.
आणि तुम्ही आपले व्हिडिओ बघताय युट्यूबचं, ते युट्यूबच्या व्हिडिओ सारखा प्लॉट आल्यासारखा वाटतोय का हो?
नाही बघतोय. आलो.
हा का काही लोकांना वाटतं युट्यूबचे व्हिडिओ बघितलं का काय ते डुप्लिकेट आहे का, फसवाय का, असं वाटतं का नाही?
होय. वाटतंय की नाही, आमच्या मनाला तर सध्या वाटतंय की जसं बघतोय तसं आपलं पुढं आहे.
पण आज तुमच्या मनाला काय वाटतं? म्हणजे जे युट्यूब मध्ये असतं तेच रिअल असतं, हे सत्य इथं आपल्याला प्रॅक्टिकली प्रूव्ह झाले.
रिअल असतं. मिळालं.
ओके, धन्यवाद.